मुंबई महानगरपालिका कामगारांच्या मागण्यांसाठी म्युन्सिपल मजदूर युनियनने के ई एम रुग्णालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलंय. मुंबई महानगरपालिकेचे रुग्णालय अधिष्ठाता आणि वरिष्ठ अधिकारी सेवानिवृत्त कामगार तसेच कर्मचाऱ्यांचे देय दावे वेळेवर निकाली न काढता पालिका प्रशासन वेळ लावत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. रुग्णालय लेखापाल आणि वरिष्ठ लिपिक यांना पालिका प्रशासनाने निलंबित करावं अशी मागणी म्युन्सिपल मजदूर युनियनचे सरचिटणीस प्रदीप नारकर यांनी केली. पालिकेच्या कामगार विरोधी धोरणाविरोधात म्युन्सिपल मजदूर युनियनने पालिका प्रशासनाविरोधात के ई एम रुग्णालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी पालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. देय दावे काढण्याबाबत दिलेले आदेश न जुमानता उपप्रमुख लेखापाल रुग्णालय माने तसेच मुख्य लिपिक सुर्वे हे मनमानी काम करतायत. त्यांच्या या मनमानी कारभारामुळे सेवानिवासस्थानात राहणाऱ्या सर्व सेवानिवृत्त कामगार कर्मचाऱ्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतोय. कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास होतोय. जाणीवपूर्वक देय दावे प्रलंबित ठेवल्याने सर्व कामगारांमध्ये नाराजी पसरली आहे. माने आणि सुर्वे या अधिकारी कर्मचाऱ्यास निलंबित करावं. ज्या कर्मचाऱ्यांचे देय दावे फेटाळून ज्यांना दंड लावण्यात आला ती संबंधित रक्कम माने आणि सुर्वे यांच्या पगारातून कापण्यात यावी अशी मागणी म्युन्सिपल मजदूर युनियनचे उपाध्यक्ष रमेश भुतेकर यांनी केली. तर यावेळी म्युन्सिपल मजदूर युनियनचे सदस्य उपस्थित होते.
झाली तेव्हापासून आणि के ई एमची जी एकोणीसशे सव्वीसला स्थापना झाली तेव्हापासून इथे सर्व्हिस क्वार्टर्स म्हणून दिल्या जातात आणि सर्व संवर्गातील कर्मचारी, मग कामगार असेल, चतुर्थश्रेणी कामगार असेल, डॉक्टर असेल, नर्स असेल, टेक्निशियन असेल, ऑल कॅटेगरी जे सेवा देणारे कर्मचारी आहेत या कॅटेगरीला त्यांचं रेंट कधी फ्री रेंट आहे, त्यांना रेंट कधीही कापलं गेलेलं नाही. आणि मार्च दोन हजार तेवीसला इथं लेखा म्हणून लेखा विभाग जो आहे त्या लेखा विभागात प्रमुख उपप्रमुख लेखापाल रुग्णालय म्हणून जे माने साहेब म्हणून काम करतात, लालचंद माने त्यांचं नाव आहे, आणि तिथं मुख्य लिपिक म्हणून जे सुरू आहेत त्यांना काही कालावधीसाठी ते काम दिलं गेलं आणि त्यांनी सांगितलं की नाही, एच आर ए बरोबर त्यांचा रेंट सुद्धा कापला पाहिजे. आपण बघितलं की कामगार कर्मचारी जो काही तर काम करतो, सेवा देतो, मग ती कोविडमध्ये आपण दिलेली सेवा असेल किंवा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी, बॉम्बलाच्या वेळी किंवा कुठलीही आपत्ती येते त्यावेळी हा कर्मचारी सर्व कॅटेगरीचा कर्मचारी इथं सेवा देण्याचं काम करतो. आणि याने सांगितलं की तीस टक्के एच आर ए या सहाव्या वेतन आयोगात कापला गेलेला आहे आणि त्याचा आता दोन हजार तेवीसला त्यांनी क्वेरी काढताना सांगितलं की दहा टक्के त्यांचा रेंट सुद्धा कापला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की एक किलोमीटरच्या आतमध्ये एक किलोमीटरच्या आतमध्ये जे काय कर्मचारी ज्या क्वार्टर्स आहेत त्यांना ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळत नाही, त्याचा सर्व्हिस चार्जेस म्हणून एस आर सी कापला जातो. असे चार प्रकारचे अलाउन्स कापून जर द्यायचं असेल तर त्या कामगार कर्मचाऱ्याने काय खायचं आहे हे सुद्धा या प्रशासनाने सांगणं आवश्यक आहे. जे वरिष्ठ प्रशासन आहे म्हणजे माननीय आयुक्त असेल, माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त असेल, डीएमसी असेल, या रुग्णालय प्रशासन यांचं सुद्धा म्हणणं आहे की यांचा रेंट कुठल्याही प्रकारे कापता कामा नये आणि तसे निर्देश या उपप्रमुख लेखापाल आहेत किंवा लेखा विभाग आहे यांना देण्याचं काम केलं. पण हे एवढा त्यांचा हट्ट आहे, एवढी त्यांची जबरदस्ती आहे की नाही आम्ही यांचा म्हणे रेंट हा कापणारच, तो त्याशिवाय आम्ही यांना सेवा निवासस्थान किंवा यांचे जे क्लेम आहेत हे दिले जाणार नाहीये. तर ते यांना ज्या ऑर्डर दिल्या गेल्या सेवा निवासस्थान घेताना आपल्याला ऑर्डर काढली जाते आणि त्याच्यामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे या तीन प्रकारच्या क्वार्टर्स आहेत, त्याच्यामध्ये फ्री रेंट क्वार्टर्स आहेत, कन्सेशनल रेट क्वार्टर्स आहेत आणि स्टँडर्ड रेंट आहेत. आता फ्री रेंट आहे त्यांचा फक्त एच आर ए कापून जातो, ज्याला कन्सेशन रेट आहे त्यांना कन्सेशन म्हणून चौदा रुपये त्यांचा रेंट कापता आणि त्यांचा एच आर ए पूर्ण कापून घेतला जातो. दुसरा स्टँडर्ड रेंट आहे पंचेचाळीस किंवा नव्वद रुपये स्टँडर्ड रेंट आहे आणि त्यांचे एच आर ए कापून जातात. हे सगळे अलाउन्स कापून घेण्याचं काम करतो. गेले वर्षभर आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय की चार वर्ष आम्ही प्रयत्न करतोय की सहाव्या वेतन आयोगामध्ये जसं राज्य सरकार केंद्र सरकारच्या धर्तीवर तुम्ही जर आम्हाला आयोग दिला असेल, आम्हाला वेतन श्रेणी दिलं असेल तर तिथले जे लोक सेवानिवासात राहतात त्यांचा कुठल्याही प्रकारचा हा रेंट किंवा अन्य अलाउन्स कापले जात नाही. आणि सतरा ऑक्टोबरला माननीय अतिरिक्त आयुक्त डॉक्टर संजीव कुमार सर यांच्याकडे मिटिंग झाली. तत्पूर्वी डॉक्टर संजीव कुमार सरांकडे मिटिंग झालेली होती, तत्कालीन आयुक्तांकडे मिटिंग झालेली होती. त्यांनी सुद्धा निर्देश दिले की एच आर ए व्यतिरिक्त कुठलाही अलाउन्स कापता कामा नये. मग त्यांचं म्हणणं डी एल करा, डी एल केला तरच देऊ. मग एकोणीसशे सव्वीस ते मार्च दोन हजार तेवीस पर्यंत ज्या कर्मचारी इथे क्वार्टर्समध्ये राहत होते त्यांचा कधीही रेंट कापला गेला नव्हता. मग आता ह्यांना कुठली उपरंती झाली की यांचा रेंट कापला पाहिजे, तर त्यांच्याकडे सुद्धा उत्तर नाही आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की मला माझे जे कनिष्ठ कर्मचारी आहेत त्याने सांगितल्यामुळे हा आम्ही त्यांचा रेंट कापण्याचा निर्णय निर्णय घेतलेला आहे. परंतु इथले जे डीन आहेत, डीनने सरळ सांगितलेलं आहे की आम्ही सेवा प्रोव्हाइड करणारे आमचे कर्मचारी आहेत, मग तो डॉक्टर असेल, नर्स असेल, टेक्निशियन असेल, लेबर, यांचा रेंट कुठल्याही परिस्थितीत कापायचा नाही आणि तसं मी तुम्हाला परवानगी देणार नाही. त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने इथं ठरवलेलं आहे की इथं फक्त सेवानिवासात राहणारे कर्मचारी, विशेषतः रिटायर झालेले कर्मचाऱ्यांना आम्ही बोलवलं आहे. हॉस्पिटल आम्ही बंद केलेले नाही किंवा हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांना आम्ही उतरवलेलं नाही आहे. आणि आमची आम्हाला अपेक्षा आहे की माननीय आयुक्त असेल, माननीय अतिरिक्त आयुक्त असतील किंवा डी एम सी पब्लिक health Kurade साहेब असतील आणि इथले डीन असतील तर या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं काम नक्की होईल. गेल्या दोन तीन
डॉक्टर आणि कामगार या शहराचं नव्वद टक्के नव्वद टक्के जो कारभार आहे ती सगळी मंडळी पाहतात. ही बाब अतिशय गंभीर आहे. म्हणजे एखाद्या कामगार असेल, अभियंता असेल, डॉक्टर असेल, त्यांनी सेवा द्यायची महापालिकेमध्ये दोन प्रकारच्या क्वार्टर्स आहेत, एक स्टाफ क्वार्टर्स आहेत आणि एक सेवा निवास सेवा क्वार्टर म्हणजे सर्व्हिस क्वार्टर. आता या अत्यावश्यक सेवेमध्ये येतात आणि त्याला तुमचा जो एच आर ए असतो तो जवळजवळ तीस टक्के आहे. हे बघा, उलटी पालटी बघा कशी आहे, तीस टक्के एच आर ए पण द्यायचा नाही आणि जो तुम्ही घरभाडं भत्ता घेतला नाही त्याच्यावरती पेनल्टी. हा कुठला नाही? बरं, वेळीच जर तो कापला असता तर मला इन्कम टॅक्स मध्ये बेनिफिट मिळाला असता. आता नंतर हे मासे कोण आहेत, माने सुर्वे वगैरे, आम्ही तर अशी मागणी करणार आहोत, या दोघांना जोपर्यंत सस्पेंड करत नाही आणि या कामगारांचं नुकसान झालेलं आहे त्याचं व्याजासह त्यांच्या पगारातनं ती रक्कम त्यांना अदा करण्यात यावी, त्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.